एका छोट्याशा गावातून एका मोठ्या स्वप्नाची सुरुवात झाली आणि त्या स्वप्नांना शब्दरूप देणारा एक अवलिया, कवी आकाश हरिभाऊ भोरडे. मातीचा सुगंध, श्रमाचा घाम आणि भावनांचे दवबिंदू हे सगळं एकत्र गुंफून जन्माला आला झालं बाटुकाचं जिणं हा कविता संग्रह. प्रत्येक कवितेतून झिरपते शेतकऱ्याची व्यथा, सामान्य माणसांचे जीवन, कष्ट, संघर्ष, प्रेम, वेदना, आशा आणि या सगळ्यातून जगण्याची एक नवी उमेद. या पुस्तकात केवळ कविता नाहीत, तर ही आहे प्रत्येक शेतकऱ्याची एक आत्मकथा. कवितेची एक एक ओळ मनाला चटका लावणारी आणि डोळ्यासमोर वास्तव चित्र उभं करणारी. किंमत आहे फक्त एकशे ऐंशी रुपये, पण अनुभव मात्र अमूल्य. जर तुम्हाला ग्रामीण जीवनाची खरी चव, समाजातील वास्तव आणि भावनांचा अस्सल स्पर्श अनुभवायचा असेल, तर झालं बाटुकाचं जिणं एकदा जरूर वाचा. पुस्तक मिळवण्यासाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन एकाहत्तर बावन्न पंच्याहत्तर. कवी आकाश हरिभाऊ भोरडे, निमगाव म्हाळुंगी, पुणे.